दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड 32 लोकसभा इंडिया आघाडीचे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अनंत गीते यांनी पोलादपूर तालुक्यातील नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पावनभूमीतील साखर या गावातून जनसंवाद यात्रेची सभा घेऊन सुरुवात केली. यामध्ये इंडिया आघाडी आणि सर्व समविचारी घटक पक्ष संघटना यांचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ठाकरे गटाच्या विधानसभेच्या उमेदवार स्नेहल जगताप या देखील उपस्थित होत्या. यावेळी अनंत गीते यांनी भाषणामध्ये प्रतिस्पर्धी उमेदवार सुनील तटकरे यांच्यावर टीकास्त्र सोडले. ज्यांनी निष्ठेला कलंक लावला त्यांना धडा शिकवण्यासाठी रायगड लोकसभा निवडणूक लागली आहे, असं म्हणत त्यांनी तटकरे यांचा समाचार घेतला. यावेळी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
ही लढाई भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढाईची आहे. मागची निवडणूक सुद्धा याच मुद्द्यावर मी लढलो होतो. मागची निवडणूक 19ची निवडणूक याच मुद्द्यावर लढलो होतो, पण दुर्दैवानं निसटता माझा पराभव झाला. जनतेने मला नाही नाकारलं, मतदारांनी मला नाही नाकारलं. पराभव झाला तेव्हा सुद्धा मला 4,55,000 मतं मिळाली होती. 4,55,000. निसटता माझा पराभव झालेला आहे. आता तो पराभवाचं शल्य या रायगड मधल्या मतदारांच्या मनामध्ये आहे, आहे ना? त्यांना वाटतंय की आपण चूक केली. जसं माणिकरावनी सांगितलं, जाता जाता शेवटी माणिकराव बोलून गेले. माणिकराव आपल्या हयामध्ये नाहीत, पण त्यांची एक क्लिप एक आजही फिरती आहे. आणि त्यांनी शेवटचं एक वाक्य उच्चारलं की माझ्या हातून पाप घडलं, मी खूप मोठी चूक केली, मी पाप केलं. एका सच्च्या नेत्याला, एका प्रामाणिक देव माणसाला मी पराभूत केलं आणि एका सैतानाला मी निवडून दिलं. बरोबर ना? का चुकीचं आहे काय? स्नेहल, काय माझं चुकत असेल तर दुरुस्त कर. हे वाक्यच तसं आहे की एका देव माणसाला मी पराभूत केलं, पाडलं आणि एका सैतानाला निवडून दिलं. पुन्हा त्या सैतानाला तुम्ही मतदान करणार का हा प्रश्न आहे. करणार का? काय? हा, त्या सैतानाला बिलकुल नाही द्यायचंय. आतून आवाजाला बाटलीच भरणार. बाटलीच असं भरा, मी वरून बूच लावेन, परत तो बाटलीच्या बाहेर कधी येणार नाही. आणि मग तो बूच 24 तारखेला लागणार आहे.
lokshakti live साठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.